राष्ट्रीय सलूट सलामी शे. परेड बाजू शे.
आज 1 मे महाराष्ट्र राज्य स्थापनेचा 57वा वर्धापन दिन आणि कामगार दिन संपूर्ण राज्यामध्ये उत्साहाच्या वातावरणामध्ये संपन्न होत आहे. सर्वप्रथम या तालुक्याचा लोकप्रतिनिधी, या तालुक्याचा आमदार म्हणून आपणा सर्वांना, तालुक्यातील आम जनतेला महाराष्ट्र राज्य स्थापना दिनाच्या मी मनापासून शुभेच्छा या ठिकाणी देतो. या राज्याचा मंगल कलश 1 मे 1960 रोजी या राज्यामध्ये आणला गेला. स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण आणि स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब देसाई साहेब हे त्याचे साक्षीदार आहेत. या राज्याची स्थापना झाल्यानंतर हे महाराष्ट्र राज्य देशातल्या सर्व राज्यांच्या मध्ये विकास कामांच्या बाबतीत पुढं असावं, सुजलाम सुफलाम हा महाराष्ट्र व्हावा, ही त्यावेळच्या राज्यकर्त्यांची असणारी मनोमन भावना, इच्छा ही गेली 57 वर्ष या राज्यामध्ये पूर्ण करण्याचा आपण सर्वजण मिळून या ठिकाणी प्रयत्न करतो आहे. ते अग्रक्रमाचं राज्य असावं, देशातल्या विकासाचा केंद्रबिंदू हे महाराष्ट्र राज्य राहावं यासाठी आपापल्या परीनं जे जे राज्यकर्ते गेल्या 57 वर्षामध्ये होऊन गेले त्या प्रत्येकाने आपलं योगदान या राज्याच्या उभारणीमध्ये, या राज्याच्या वाटचालीमध्ये, या राज्याच्या प्रगतीमध्ये या ठिकाणी दिलेलं आहे. आवर्जून उल्लेख स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब देसाई साहेबांचा या निमित्तानं केला पाहिजे. महाराष्ट्राला प्रकाशमान करण्यासाठी जी वीज या ठिकाणी निर्माण झाली त्या वीज निर्मितीचं माहेरघर म्हणून या पाटण तालुक्याकडे आजही उभा महाराष्ट्र अभिमानानं पाहतो आहे. कोयना धरणाची निर्मिती असेल, कोयना धरणातल्या जलाशयाच्या माध्यमातून झालेलं पोफळीचं वीज विद्युत निर्मिती केंद्र असेल, मरळीच्या माळावर उभा राहिलेला औद्योगिक विकासाची क्रांती करणारा सहकारी तत्वावरची शेतकऱ्याच्या मालकीचा सहकारी साखर कारखाना असेल, कोयना शिक्षण संस्थेच्या माध्यमातून शिक्षणासाठी उभं राहिलेलं एक मोठं शिक्षणाचं जाळं असेल, या सगळ्या कामांमध्ये, या तालुक्याच्या उभारणीमध्ये आणि पर्यायानं राज्याच्या उभारणीमध्ये स्वर्गीय लोकनेते साहेबांचं दैदिप्यमान कार्य हे आजही आपल्याला स्फुरण देणार आहे. हे युतीचं सरकार 2014 साली माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये आलं आणि खऱ्या अर्थानं हा शेतकरी सुजलाम सुफलाम झाला पाहिजे, हा शेतकरी समृद्ध झाला पाहिजे यासाठी अनेक योजना गेल्या 2-2.25 वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या युतीच्या सरकारनं या राज्यामध्ये राबवल्या. मग जलयुक्त शिवारच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या शेतीला शाश्वत पाणी देण्याची योजना असेल, ग्रामीण भागात खेडोपाड्याला जोडणारे रस्ते करण्याचं खूप मोठं काम असेल किंवा विद्युत निर्मितीच्या बाबतीत राज्य स्वयंपूर्ण करण्यासाठी घेतलेले निर्णय असतील, शिक्षणासाठी स्वर्गीय लोकनेते साहेबांनी जो 1250 रुपयांचा निर्णय घेतला होता त्याची मर्यादा ह्या सरकारनं आता 6 लाख रुपये या ठिकाणी केली. म्हणजे शेतकऱ्याच्या मुलांना, गरिबांच्या मुलांना, कष्टकऱ्यांच्या मुलांना शिक्षणापासून वंचित राहता कामा नये यासाठी हे राज्य निश्चितपणानं प्रगती करत आहे. माझ्याही तालुक्यामध्ये, माझ्याही मतदारसंघामध्ये हा पाटण तालुका सुद्धा या जिल्ह्यामध्ये अग्रक्रमावरती असावा, हा माझा पाटण तालुका सर्वच विकासाच्या योजना राबवण्यामध्ये सगळ्यांच्या पेक्षा पुढे असावा यासाठी तालुक्याचा आमदार म्हणून गेली 2-2.25 वर्ष सातत्यानं मी प्रयत्न करतो आहे. सर्व तालुक्यातले लोकप्रतिनिधी, तालुक्यातल्या प्रशासनातले सर्व माझे सहकारी अधिकारी ह्या सगळ्या कामामध्ये निश्चितपणानं मला चांगल्या पद्धतीचं सहकार्य करतायत.
गेल्या 2-2.25 वर्षामध्ये जर पाहिलं तर 200-225 कोटी रुपयापेक्षा जास्त निधी ह्या तालुक्याच्या विकासासाठी राज्य सरकारकडनं त्या तालुक्यामध्ये आणण्याचा आम्ही सगळ्यांनी मिळून या ठिकाणी प्रयत्न केला. आणि त्याचाच एक भाग म्हणून जलयुक्त शिवारच्या माध्यमातून झालेली कामं असतील, मोठ्या प्रमाणामध्ये गेल्या 2 वर्षात मतदारसंघामध्ये झालेली रस्त्यांची कामं असतील, पुलांची कामं असतील, असे वेगवेगळे उपक्रम कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या माध्यमातून जे अपूर्ण राहिलेले प्रकल्प आहेत, मला अभिमान आहे या गोष्टीचा, मला आनंद वाटतो या ठिकाणी सांगायला की 17-18चं जे राज्याचं बजेट आलं, 17-18 सालचं जे राज्याचा अर्थसंकल्प मागच्या अधिवेशनामध्ये आला, त्याच्यामध्ये 185 कोटी रुपये पाटण तालुक्यातल्या अपूर्ण राहिलेल्या सिंचनाच्या प्रकल्प पूर्ण करण्यासाठी या राज्य सरकारने दिले. मिशन वर्षामध्ये हा तालुका विकासाच्या बाबतीत अधिक गतीनं, अधिक वेगानं पुढे नेण्यासाठी आपण या ठिकाणी सगळेजण मिळून या ठिकाणी प्रयत्न करूया. वेगवेगळे विभाग, मग आमचं महसूल विभाग असेल, कृषी विभाग असेल, बांधकाम विभाग असेल, पाणी पुरवठा विभाग असेल, या सगळ्या विकासाच्या कामामध्ये योगदान देणाऱ्या सगळ्या शासकीय विभागांच्या माध्यमातून त्या तालुक्यामध्ये विकासाची प्रक्रिया पुढे नेण्याचा प्रयत्न आपण सगळेजण मिळून या ठिकाणी करूया. एवढंच या निमित्तानं मी आपल्याला सांगतो. आपल्या सगळ्यांचं योगदान हा तालुका पुढे नेण्यासाठी, हा तालुका विकासाच्या बाबतीत अग्रक्रमावर आणण्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करूया अशी इच्छा या निमित्तानं व्यक्त करतो. पुन्हा एकदा या 1 मेच्या महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या आपणा सर्वांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.